नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मस्त असं रिफ्रेशिंग थंडगार या द्राक्षांचं ज्यूस बनवणार आहोत. 2 ते 3 मिनिटात आपल्याला फ्रेश द्राक्षापासून ज्यूस भेटतं, ते पण घरच्या घरी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता एका चाळणीमध्ये मी द्राक्ष घेतलेली आहेत. हे द्राक्ष छान असे याच्या दांड्या काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्याने मी हे द्राक्ष धुवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची पावडर वगैरे जे असतं ते सगळं व्यवस्थित निघून जाते. हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशी हिरवेगार द्राक्ष घ्यायची आहेत. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे द्राक्ष टाकून घेत आहे. सगळे द्राक्ष याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे, सेंधवा मीठ घालायचं, साखर घालायची आहे. आता साखर ही द्राक्ष कितपत गोड आहेत किंवा आंबट आहे हे बघूनच साखरेचं प्रमाण याच्यात वापरायचं आहे. आता मस्त मिक्सरला फिरून घेतलं, छानपैकी बारीक पेस्ट करून घेतली त्याची. एका भांड्याच्यावर चाळणी ठेवली, त्याच्यावरती हे सगळं चाळणीमध्ये सगळं द्राक्षाचं ज्यूस ओतून घ्यायचं आणि छानपैकी याला हलवून याचं ज्यूस भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्याच्या मदतीने सुद्धा याला असं हलवलं जाऊ शकतं. छानपैकी याला प्रेस करायचं म्हणजे द्राक्षाचा ज्यूस आपला पटकन असा निघून जातो आणि अशा चाळणीचा वापर केल्यामुळे पातळसर असा आपल्याला द्राक्षाचा ज्यूस भेटतो. हे बघा, अशा पद्धतीने याचा हा सगळा लगदा काढून घ्यायचा आहे. ही जी द्राक्षाची वरची साल असते त्याचाच हा गोळा सेपरेट होऊन जातो. हे बघा, अशा पद्धतीने हे काढून टाकायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात आपल्याला हे द्राक्षाचं ज्यूस भेटलेलं आहे. आता हे थंडगार करण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही गार पाणीसुद्धा ओतू शकतात किंवा मस्त असे आईस क्यूब्स टाकू शकतात. इथे मी बर्फ टाकलेला आहे. हे बघा, 4 ते 5 बर्फाचे मोठे मोठे खडे मी इथे घातलेले आहेत. त्याच्यामुळे ज्यूस थोडंसं असं पातळसर होऊन जातं आणि मस्त काचेच्या ग्लासमध्ये हे थंडगार द्राक्षाचं ज्यूस ओतायचं आणि मस्त एन्जॉय करायचं. उन्हाळ्यात झटपट आपल्याला घरातल्या घरात पटकन तयार होणारं रिफ्रेशिंग असं द्राक्षाचं ज्यूस भेटतं. काहीच वेळ लागत नाही, झटपट तयार होतं. बाजारापेक्षा खूप छान आणि चविष्ट आहे. ही रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर मस्त असं थंडगार आपलं हिरव्या द्राक्षाचं ज्यूस तयार झालेलं आहे. या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना भरपूर आवडेल. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच छान छान रेसिपी घेऊन. धन्यवाद, काळजी घ्या.